असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर फक्त बीडच नव्हे तर संपूर्ण राज्य हादरून गेलंय. मराठवाड्यातील अनेक भागात मोर्चे आणि आंदोलन सुरू आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना मकोका लावण्यात आलाय. काही आरोपी राष्ट्रवादीशी संबंधित असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन होत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठा निर्णय घेतलाय. अजितदादांनी संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणीच बरखास्त केली आहे. बीडमध्ये राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचं वर्चस्व असून त्यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं जातंय. निलंबित तालुका अध्यक्ष विष्णू चाटे याच्यामुळे जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणांमध्ये आरोपी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांचं नाव आल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. त्यामुळेच काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली आहे. तसंच तालुक्याची जी कार्यकारिणी होती ती देखील बरखास्त करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांची निवड होईपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून राजेश्वर चव्हाण हेच काम पाहतील असं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कळवण्यात आलंय. तसंच यापुढे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्या चारित्र्याची पडताळणी करूनच नेमणुका कराव्यात अशी सूचना बीड राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देण्यात आल्या आहेत. या बैठकीनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची देवगिरी या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील परिस्थिती जाणून घेतली. या भेटीनंतर मंत्री धनंजय मुंडे परळीसाठी रवाना झाले होते. त्यामुळे आज धनंजय मुंडे परळीमध्ये काही भूमिका मांडणार आहेत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.